एक दिवस बाजरी भिजल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यातील पाणी काढून टाकलं. तिसऱ्या दिवशी बाजरीला छान मोड येतात. त्यामध्ये पाणी आणि मीठ घालून ही कुकरला लावून 3-4 शिट्या करून घेतल्या. बाजरी अगदी मऊ शिजली पाहिजे. तेल गरम करून जिऱ्या मोहरीची फोडणी केली. त्यात आलं लसूण पेस्ट आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा घातला. हिरवे वाटाणे आणि शेंगदाणेसुद्धा घातले. छान परतल्या गेल्यानंतर त्यात हळद, धनेपूड आणि गरम मसाला घातला, मीठ घातलं. बाजरी ग्लुटेन फ्री असल्यामुळे बाजरी वजन कमी करते आणि डायबिटीज, BP, heart पेशंटसाठी खूप छान आहे. मऊ शिजलेली बाजरी यात घातली आणि कोथिंबीर घातली, थोडंसं लिंबू आणि थोडी साखरसुद्धा घातली. बाजरीची उसळ तयार आहे आणि प्लेटिंग केल्यानंतर त्यावर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि डाळिंबाचे दाणे घातले. वरून थोडी बारीक शेव भुरभुरली. एकदम हेल्दी आणि चटपटीत बाजरीची उसळ तयार आहे. बाजरीची उसळ खाऊन हेल्दी राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.